जंगली तू माय मी लेकरू, कैसा तुला विसरू.
नमस्कार आत्मा मालिक, कसे आहात तुम्ही सर्व? Ujjwala लाईफस्टाईलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बहरलेली फुले तुम्हा सर्वांना सुगंध देवो, परमेश्वर तुम्हाला सुखात ठेवो अशी मी माझ्या सद्गुरूंच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे सद्गुरू प्रार्थना. मी आज तुम्हाला सद्गुरू प्रार्थना म्हणून दाखवणार आहे. सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. निशिदिनी श्रमसी मम हितार्थ तू, किती तुझशी न देऊ. हृदयी वससी परिनच दिससी, हृदयी वससी परिनच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहू, उत्तीर्ण नव्हे तव उपकारा, जरी तनु तुझ वाहू. बोधुनी दाविसी अपर नश्वर, बोधुनी दाविसी अपर नश्वर, मनी उठला भाऊ, अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते अंत नको पाहू, उकलुनी मनीचे हित गुज सारे, वद कवना दाऊ. कोण कुटिल मी कवन कार्य मम, जनी कैसी राहू.
करी मजैसी निर्भय निश्चल, करी मजैसी निर्भय निश्चल, समसकला पाहू, अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ. अजान हतबल भ्रमित मनीची तळमळ कशी साऊ. निरसुनी माया धाविसी देवा, निरसुनी माया धाविसी देवा, अनुभव प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू. उकलुनी मनीचे हितगुज सारे, वद कवना दाऊ, वद कवना दाऊ, अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडिते, अंत नको पाहू, अंत नको पाहू, अंत नको पाहू. चला तर मग व्हिडिओच्या शेवटी मी बाबांचा थोडासा जय जयकार करते. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. मेरे प्रभु तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. गुरुदेव तुम्हारी जय जय हो, सद्गुरु तुम्हारी जय जय हो. आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो, आत्मा मालिक तुम्हारी जय जय हो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आत्मा मालिक.
बाहर क्या ढूंढता है, ईश्वर वहाँ नहीं है. कर ले तू खोज दिल में, ईश्वर का घर वही है, बाहर क्या ढूंढता है.